पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कोणता पुरस्कार भेटला आणि काय कार्य आहे तुमचं?
आम्ही हे अ, माझी मांगोडा फिल्म आहे, फर्स्ट फिल्म आहे माझी ही आणि मी दोन हजार एकोणीसला चालू केली होती फिल्म. आणि माझ्या सिनेमाचा अ, मुद्दा असा होता की तो जो हिरो हिरोईन आहे ते बारा वर्षाचे पण तेच आहेत आणि सतरा वर्षाचा पण तोच हिरो हिरोईन आहे. म्हणजे मी ती शूटिंग करताना बा बारा वर्षाचा शूट केलं होतं. नंतर मी पाच वर्ष थांबलो. नंतर मी दोन हजार पंचवीसला राहिलेला सिनेमा पूर्ण केला, म्हणजे हे मुलं मोठे झाल्यानंतर.
बरोबर.
अशा प्रकारे हा मी मांगोडा पूर्ण केलेला आहे.
बरं.
या फिल्म मा मागचा उद्देश काय होता?
उद्दिष्ट म्हणजे आज अ, आपण खेड्यामध्ये बघतोय, अ, अजून सुद्धा जातीवाद आहे गावामध्ये, तर त्याचा मी त्याच्यावर छाप टाकण्याचा प्रयत्न केला मांगोड्याच्या अ, सिनेमातून.
हं. हां. हं.
आज पुरस्कार मिळाला, तुम्हाला कसं वाटलं? आनंद कसा होतो?
अ, मला अतिशय भारी वाटतंय आणि मी स्ट्रगल करत ते काम केलेलं आहे. मी ज्यावेळी सुरुवात केली होती, माझ्या घरचे मला तो हे नाटक सिनेमा आणि मी इंजिनिअरिंग सोडून हे सिनेमाला आलो आणि आता मला हे सगळं पाहिल्यानंतर अतिशय
काय सांगाल तुम्ही तुम्ही याबद्दल? आज
आता मला एवढं भारी वाटतंय की मला अ, रोशनी फिल्म फेस्टिवलचा मिळाला, परत नॅशनल आर्ट गॅलरीचा पण अवॉर्ड मिळालेला आहे मला. आता दा दादासाहेब फाळके सिने अवॉर्ड पण मिळाला. आता मला अ, द- अण्णाभाऊ साठे अ, त्यांचाही पुरस्कार मला मिळतो तेवीस तारखेला. त्यामुळे मला आता अतिशय आनंद होतो.
त्यांच्या कार्याची पावती भेटल्यामुळं त्यांना आनंद होतोय आणि त्यांनी अतिशय एकदम गरिबीत त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि
मला अतिशय आनंद होतो.
हं.
त्यांनी दाखवून दिले समाजाला की एक गरीब माणूस सुद्धा चित्रपटाचा निर्माता होऊ शकतो, डायरेक्टर होऊ शकतो.
हं. हं.
त्यांच्या हौशीचं मोल करण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य त्यांनी पणाला लावलं व यशस्वी होऊन दाखवलंय.
हं. हं. हं.
आणि त्या चित्रपटातील अनेक दृश्य असे का ते समाजाला उत्तेजित किंवा शिक्षण देणारे, प्रशिक्षित देणारे, प्रशिक्षण करणारे, का ज्या याच्याने आपण समाज किती मागे राहिलेला आहे व आपल्या समाजात काय बदल घडवायचा आहे हे चित्रपटातून आपल्याला बघायला भेटणार आहे.
हं. हं.
म्हणून हा चित्रपट प्रत्येकाने आपल्या चित्रपट जवळच्या चित्रपटगृहात बघावं अशी आमची नम्र विनंती आहे.
हं. हं.
मॅडम, काय सांगणार तुम्ही?
अं, मला सरांनी संधी दिली ह्यातच मी खूप अं, खुश आहे आणि मला खूप छान वाटतंय की आज आमच्या टीमला अवॉर्ड मिळाला आहे.
हं. हं.
सरांचे जे कष्ट आहे ते फलित झाले आणि अं, ह्याच्या आधी आम्हाला दादासाहेब फाळके अवॉर्ड मिळाला, तेव्हाही आम्ही असेच खुश होतो, आजही खुश आहे.
हं.
फक्त एवढंच आहे की आम्ही जेवढं कष्ट केलं आहे त्यांना यश मिळो, आमचा चित्रपट प्रदर्शित हो आणि खूप म्हणजे अं, त्याला प्रसिद्धी मिळो.
हं.
आणि सगळ्यांनी नम्र विनंती आहे, सगळ्यांनी जाऊन थिएटरमध्ये हा सिनेमा पाहावा.
हं. तुझी तुझी भूमिका काय आहे त्यामध्ये नेमकी?
अ, माझी भूमिका त्याच्यामध्ये सोशल वर्करची आहे.
हं.
ॲज अ सेकंड लीड me work केलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे.
हं. हं.
जेव्हा तुम्ही पाहणार त्यावेळेस तुम्हाला त्या सीनची जाणीव होईल, कळेल किती कष्ट केलेत आम्ही.
हं. हं.
अ, लवकरच हा सिनेमा तुम्हाला पाहायला
हं. हं.
किती किती तारखेला हा सिनेमा रिलीज होतोय?
जवळजवळ अ, दिवाळीनंतरून हा सिनेमा रिलीज होतोय.
हं.
सध्या तरी आम्ही प्रयत्न करतोय टीजर, सॉन्ग ह्या सगळ्यांचं आता प्रमोशन वगैरे सुरू होईल, पण लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल दिवाळीनंतर.
हं. हं. हं.
या चित्रपटामध्ये गाणी किती आहे?
ह्या चित्रपटामध्ये अ, दोन गाणे आहेत, प्लस म्युझिक आहे.
हं. हं.
आणि जे गाणे आहेत की मला असं वाटतं की ते.